श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार धनप्राप्तीसाठी वीस अत्यंत प्रभावी उपाय व तोडगे. एक. घरात अशांतता, कलह असेल तर घराच्या उत्तर दिशेला निळ्या रंगाचे पडदे लावावेत. दोन. देवाला प्रसाद अर्पण केल्यानंतर कधीही जमिनीवर ठेवू नये. तीन. नैवेद्यांमध्ये किमान एक तरी फळ असावे. चार. प्रसाद नेहमी पितळ, चांदी, सोने किंवा मातीच्या भांड्यात किंवा केळीच्या पानावर ठेवून देवास अर्पण करावा. पाच. देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्याच ठिकाणी ठेवू नये, लगेच सर्वांना प्रसाद द्यावा. सहा. कपाळाच्या मध्यभागी हळदीचा टिळा लावल्यानं शरीरातील ऊर्जेचा संचार वाढतो. असेही मानले जाते की पूजेनंतर हळदीचा टिळा लावल्यानं व्यक्तीची आर्थिक स्थिती सुधारते आणि धनप्राप्तीचा मार्ग वाढतात, प्रगती होते. सात. एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने किंवा मंजुळा तोडू नये. आठ. माता लक्ष्मी तुळशीच्या रोपामध्ये वास करते आणि एकादशीला माता लक्ष्मी निर्जला व्रत करते, म्हणून या दिवशी तुळशीला पाणी देऊ नये. नऊ. कोणत्याही कामात यश प्राप्तीसाठी पश्चिम दिशेस पांढऱ्या रंगाचे पडदे लावावेत. दहा. शनीच्या मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यामध्ये थोडे काळे तीळ टाकावे. अकरा. हात स्वच्छ करूनच तुळशीला स्पर्श करावे. एकादशीच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. बारा. घरातील सदस्यांमध्ये कटुता असेल तर गुलाबी रंगाचे पडदे लावावेत. तेरा. दक्षिण दिशेस लाल रंगाचे पडदे लावावेत. कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम निर्माण होते. चौदा. पूजाघरात पिवळ्या रंगाचे पडदे लावावेत. पंधरा. घंटा मंदिरात किंवा घरातल्या पूजेसाठी वाजवल्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही. हिंदू धर्मानुसार ज्या ध्वनीतून जगाची निर्मिती झाली तो आवाज या गरुड घंटेतून निघतो. पूजा किंवा आरतीच्या वेळी घंटा वाजवल्याने आजूबाजूची नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. गरुड घंटा वाजवल्याने माणसाला मोक्ष मिळतो असेही मानले जाते. सोळा. मोहरीचे तेल लावलेली चपाती कुत्र्यास खायला घालावी. राहू केतू संबंधित दोष दूर होतात.
सतरा. पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून सात वेळा प्रदक्षिणा घालावी व ओम श शनिश्चराय नमः मंत्राचा जप करावा. तसेच चौमुखी दिवा लावावा. याने धन, यश, वैभव याची कमतरता भासत नाही. अठरा. उपायाने पैशाची तंगी होईल दूर. आपल्या हातात पैसा राहावा यासाठी शेंडी असलेले नारळ घ्या. सोबत कमळाचे फूल, दही, पांढरे वस्त्र आणि पांढरी मिठाई घ्या. ते धनाची देवी लक्ष्मी मातेला अर्पण करा. लाल रंगाचा कपडा घेऊन त्यात नारळ ठेवा, जेथे कोणी पाहू शकणार नाही. घरावरील वाईट नजर दूर होईल. एकोणीस. घोड्याचे चित्र घरात लावल्याने घरावर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहतो. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरातील प्रत्येक व्यक्तीला त्याच्या क्षेत्रातील यश प्राप्त होते. चांगली नोकरी आणि नोकरीत भरारी मिळण्यास मदत होते. समाजात मान सन्मान वाढतो. सुख सोयीच्या वस्तूंमध्ये वृद्धी होते. वीस. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत गुरु ग्रह अशुभ असेल तर हळदीचा टिळा लावल्यानं गुरुचा वाईट प्रभाव कमी होतो असे मानले जाते. श्री स्वामी समर्थ.